नमस्कार. राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हा महाराष्ट्र देशा, प्रणाम माझा घ्यावा हा महाराष्ट्र देशा. अर्थात आज एक मे महाराष्ट्र दिन. आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या तसेच कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मुंबई हे माणसाचं आयुष्य नाही तर इमारतींची गर्दी होऊन बसलंय. खरं तर माणसाचं आयुष्य बहरतंय ते मुंबईतील आजूबाजूच्या परिसरांमध्ये. पूर्वी हा माणूस कामातून आराम मिळण्यासाठी, फ्रेश होण्यासाठी व निसर्गरम्य स्थळी तसेच मुंबईतील आजूबाजूच्या परिसरांमध्ये फिरायला जायचा. परंतु आज हे सर्व काही रेल, रोड व डिजिटल कनेक्टिव्हिटीमुळे हे आरामदायक जीवन आपल्या सर्वांच्या जवळ येऊन ठेपलंय. तर ते कुठे? आपल्या सर्वांचं लाडकं स्थळ नेरळ येथे. नेरळ म्हटलं की माथेरान लगत असणारं स्थळ, नेरळ म्हटलं की निसर्गाच्या कुशीत वसलेलं स्थळ, नेरळ म्हटलं की निसर्गाचा वारसा लाभलेलं स्थळ. या नेरळ येथे स्वागत विलेज ही प्रॉपर्टी मोठ्या दिमाखात उभी आहे. नेरळ म्हटलं की मुंबई असो अथवा नवी मुंबई, पालघर असो अथवा पनवेल, मुरबाड असो अथवा शहापूर, या सर्व इम्पॉर्टंट लोकेशन्सना जोडणारं स्थळ म्हणजे नेरळकडे पाहिलं जातं. तर चला आता आपण पाहूया प्रॉपर्टीमधील एक सुंदर असा सॅम्पल फ्लॅट. या फ्लॅटमध्ये एंटर होताच अतिशय सुंदर फ्लॅट अर्थात लिव्हिंग रूम आपल्याला पाहायला मिळतो. प्रॉपर कर्टन सहित प्रॉपर फिनिशिंग टाईल्स, त्यानंतर सुंदर अशी बाल्कनी आपल्या सर्वांना पाहायला मिळते आणि त्या बाल्कनीमधूनच निसर्गरम्य स्थळ नेरळ म्हणून याची ओळख आहे असं माथेरानचं मनमोहित करणारं दृश्य आपल्याला वेड लावून जातं. त्यानंतर सीलिंग देखील या फ्लॅटला काहीतरी वेगळीच रंगत देते. मध्ये आपल्याला आकर्षित करणारी बाब म्हणजे सुंदर असा टी व्ही युनिट, त्यानंतर प्रॉपर फिनिशिंग कर्टन सहित आपल्याला पाहायला मिळते. प्रॉपर स्विच बोर्ड्स म्हणजेच आपल्याला कोणत्याही गोष्टीचा त्रास होऊ नये याची प्रॉपर काळजी या स्वागत विलेजमध्ये घेतली जाते. तर आपल्या गृहिणीला आकर्षित करणारं अतिशय प्रसन्न वातावरण निर्माण करणारं स्वयंपाकघर आपण पाहू शकता. ग्रॅनाइटचा प्लॅटफॉर्म आणि तिथे प्रॉपर सिंक आणि या किचनची आकर्षित करणारी बाब म्हणजे सुंदर अशी ट्रॉलीज आपल्याला या किचनमध्ये पाहायला मिळतात. आपण सर्व ठिकाणी पाहतो, परंतु या किचनला एक वेगळी गोष्ट अतिशय रंगत चढून जाते, ती म्हणजे टॉयलेट अतिशय चांगल्या दिशेला व योग्य finishing, air ventilation, branded fitting आपल्याला या टॉयलेटमध्ये अथवा बाथरूममध्ये पाहायला मिळते. त्यानंतर गिझरची व्यवस्था असेल, प्रॉपर एअर व्हेंटिलेशन असेल, प्रॉपर लाईट्स असतील, त्या या फ्लॅटमध्ये या बाथरूम आणि टॉयलेटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर आपल्याला या फ्लॅटच्या संदर्भात सर्वात आकर्षित करणारी बाजू म्हणजेच या फ्लॅटचा अतिशय आकर्षित करणारा असा स्पीशियस असा प्रॉपर लाईट्स असलेला बेडरूम आपल्याला या फ्लॅटमध्ये एक वेगळीच रंगत देऊन जातो. आपल्याला हॉलमध्ये वेगळ्या टाईल्स पाहायला मिळतात, या बेडरूममध्ये वेगळ्या टाईल्स पाहायला मिळतात. म्हणजेच पॉझिटिव्ह वाईब निर्माण करणारं बेडरूम आपल्याला या फ्लॅटमध्ये पाहायला मिळतं. फ्लॅटमधून या बेडरूममधून माथेरानचं निसर्गरम्य व आपल्या मनाला मोहून टाकणारं दृश्य आपल्याला इथे एक चांगली वाईब निर्माण करून देत असतं. असं परिपूर्ण आपल्या स्वप्नातील घर आपल्या सर्वांच्या भेटीला येतंय स्वागत विलेज या प्रॉपर्टीच्या माध्यमातून. तर लवकरच भेट द्या. धन्यवाद.